इयत्ता अकरावी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम एच एस सी व्होकेशनल, पूर्वीचे एम सी व्ही सी, महाराष्ट्र शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये प्लस टू स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य एन एस पाटील, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट झिरो एकशे ऐंशी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आषाढी एकादशी आणि बकरी ईद निमित्त शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गावभाग पोलिसांनी आपल्या हद्दीमध्ये संचलन केलं. यामध्ये गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक Poonam Mane, P S I Waghmare, P S I Kolekar, police ठाण्यातील कर्मचारी आणि आर सी बीची एक तुकडी आणि आर सी पीची एक तुकडी यांनी या संचलनामध्ये सहभाग घेतला. हे संचलन के एल मलाबदे चौकापासून राजवाडा चौकापर्यंत काढण्यात आलं होतं. पोलिसांनी नागरिकांना शांततेत हे दोन्ही सण साजरे करावे असं आवाहन केलंय. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. बकरी ईद निमित्त आणि आषाढी एकादशी निमित्त शहरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.